वारी, वारी आणि फक्त वारी. आयुष्यभर एखादा अमूल्य ठेवा जपून ठेवावा अशी ही वारी. प्रत्येक वर्ष येणारी आणि येत होती, येते आणि येईल. पण प्रत्येक वारीतलं क्षण क्षण अक्षरशः हृदयास लावूनच ठेवावं. वारी, वारी आणि फक्त वारी.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
वारी, वारी आणि फक्त वारीच.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
वारी, वारी आणि फक्त वारीच.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
वारी, वारी आणि फक्त वारीच.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
वारी, वारी आणि फक्त वारीच.